Arogya Jagruti.
नमस्कार, आपण बघत आहात आरोग्य जागृती. आरोग्य जागृती आपल्या दारी, न राही कोणी उपचाराला, हाच आमचा सर्वांचा ध्यास असून आज आपण बोलणार आहोत स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि आपल्यासोबत आहे जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर अभय धानोरकर सर. यांच्याशी चर्चा करूया की हे अभियान कोणत्या रूपाने, कोणत्या स्थितीत आपण चालवत आहोत आणि या अभियानाची काय पूर्ण संकल्पना आहे. डॉक्टर साहेब, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज जे आपण खूप चांगलं आरोग्य क्षेत्राशी निगडीत एक एक योजना आपण लोकांपर्यंत पोहोचतो, नागरिकांच्या स्वास्थ्यासाठी विचार करत आहात. आज जे स्वस्थ नारी स्वस्थ भारत परिवार आहे याची काय संकल्पना आहे आणि हे कसं चालू आहे?
आपल्याकडे जे आहेत की नारीच्या आरोग्याबद्दल बऱ्याचशा समस्या असतात. तर माननीय आपले देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आणि आपल्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून आपल्या राज्यामध्ये सुद्धा स्वस्थ नारी सशक्त परिवार ही मोहीम आपण राबवतो. याच्यामध्ये ज्या महिलांच्या आरोग्याच्या कॉमन समस्या आहेत, जसं त्यांना रक्तक्षय असतो तर त्याचं जे आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे आजार असतात तर त्यांचं स्क्रीनिंग आणि त्यांचे उपचार होणार आहे. त्यासोबतच ज्यांना संदर्भ सेवा लागते, ज्यांना सर्जरी करायची आवश्यकता असते, हे आपण पुढच्या फेजमध्ये त्यांना करणार आहोत. तर हे 15 दिवसामध्ये आपण आपल्या सगळ्या ज्या आरोग्य संस्था आहेत, म्हणजे उपकेंद्र असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, SDH आणि जिल्हा रुग्णालय, या सर्व ठिकाणी आपण करतोय. या व्यतिरिक्त आपण जे खाजगी प्रॅक्टिशनर आहेत त्यांनाही आवाहन केलेलं आहे. IMA सोबत सुद्धा आपण बोललेलो आहोत की त्यांच्याकडूनही काही त्यांच्यामध्ये एक दिवस ते असं देणार आहेत की ज्यामध्ये ते सगळ्यांची मोफत तपासणी आणि उपचार करणार आहेत.
सर, स्वस्थ नारी स्वस्थ परिवार ही खूप चांगली संकल्पना आहे. यामध्ये कोणत्या महिलांनी काय करायला पाहिजे आणि काय कुठे कुठे आपल्याला म्हणजे काय आजार झालेला आहे असं बघण्यासाठी काय करणार आहोत?
याच्यामध्ये आपल्याला जे आहेत अंगणवाडी आणि आपल्या आशाताई यांच्यामार्फत प्रत्येक गावामध्ये आपण जेव्हा कॅम्प घेणार आहोत तर 2-3 दिवस अगोदर त्याची पब्लिसिटी केली जाणार आहे. त्यांचे कॅम्पचे दिवस ऑलरेडी आपण ठरवून दिलेले आहेत आणि जे 2 तारखेपर्यंत म्हणजे ऑक्टोबर 2 ऑक्टोबरपर्यंत आपण सर्व जे कॅम्प नियोजन आपल्या जिल्हा स्तरावरून आणि ग्रामीण भागातून करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या महिलांना आता बरेचदा आपण पाहतो की आपल्याकडे असंसर्गिक आजार म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसीजचं प्रमाण जास्त आहे, तर त्या सगळ्या महिलांची डायबिटीज आणि हायपरटेन्शनसाठी तपासणी, त्याचबरोबर त्यांचे 3 प्रकारचे जे कॅन्सर असतात तर त्याच्यामध्ये ओरल कॅन्सर आहे, सर्वायकल कॅन्सर आहे आणि ब्रेस्ट कॅन्सर आहे, त्याचीही तपासणी आपण करणार आहोत. त्याचबरोबर आता जी मोहीम चालू आहे TB free India, तर त्याच्यामध्ये जे वल्नरेबल आहेत, म्हणजे ज्यांचं वजन कमी आहे, ज्यांच्या घरामध्ये टीबीचा रुग्ण आहे, अशा महिलांची सुद्धा टीबीसाठीची आपण फ्री तपासणी करणार आहोत आणि जर आवश्यकता पडेल तर त्यांना एक्स्ट्रा सर्व्हिस पण देणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला जे ॲनिमिया मोस्ट कॉमन आहे महिलांमध्ये, तर ते ॲनिमियाची आपण तपासणी करणार आहोत आणि त्यांना लगेच तिथे उपचार देणार आहोत. जर HB त्यांचं खूप कमी असेल तर त्यांना संदर्भ सेवा देऊन पुढचे उपचार आपण RHSDHमध्ये किंवा जिल्हा रुग्णालयामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर आपला काही एक दोन तालुके आहेत जिथे सिकल सेलचं प्रमाण जास्त असतं, तर त्या ठिकाणी सिकल सेलची तपासणी आणि इन केस जर सिकल सेल आज रुग्ण आढळून आला तर त्या ठिकाणी आपल्याला त्यांना पुढील उपचार देणार आहोत आणि त्यांची काउन्सिलिंग पण करणार आहोत. त्याचबरोबर ज्या बऱ्याचशा मदर आहेत त्या ANC असतात किंवा PNC असतात, म्हणजे गरोदर असतील तर त्यांना गरोदरपणाच्या सगळ्या सर्व्हिसेस अलॉंग विथ त्यांचं जे MCP card आहे आपण त्यांना तिथे जागेवरच उपलब्ध करून देणार आहोत. प्रत्येक ठिकाणी आपण जिथे कॅम्प ठेवलेला आहे तिथे लसीकरण सत्र देखील आयोजित केलेले आहे. तर त्या लसीकरण सत्रामध्ये जे लाभार्थी येतील त्यांची आणि जे काही लाभार्थी सुटले असतील, कुठे गावाला गेलेले असतील किंवा रुटीनली आपल्या लसीकरण सत्रामध्ये येत नाही, अशा लाभार्थ्यांना आपण लस देखील देणार आहोत. याचबरोबर आपण काही अवेअरनेस सेशन पण तिथे वेगवेगळे आजार आहेत, आता नवीन नवीन बरेचसे आजार येऊन घातलेले आहेत किंवा असंसर्गिक आजाराबद्दल लोकांमध्ये अजून एवढी जनजागृती नाही किंवा आपली पर्सनल हायजीन कशी ठेवायची आहे, महिलांमध्ये मासिक पाळीमध्ये स्वच्छता कशी ठेवायची आहे, या सगळ्या गोष्टीचं जे आहे ते अवेअरनेस आपण त्यांच्यामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर जे आपण पाहतो की आजकाल कुपोषणासोबत अतिपोषण म्हणजे तुमचं मालन्यूट्रिशन सोबत ओबेसिटी हा देखील प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतोय. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण त्यांना तिचं मार्गदर्शन करणार आहोत जेणेकरून पुढे ते ओबेसिटीमध्ये जाऊ नये आणि त्यासोबतच न्यूट्रिशन काउन्सिल काय खायला पाहिजे काय नाही हे करणार आहोत. आणि जे मोठे ठिकाण आहेत म्हणजे जिल्हा रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा आपलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असेल, अशा ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्पची सुद्धा आपण तिथे सेवा उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर जे आपले प्रधानमंत्री जन आरोग्य योजनाचे कार्ड आहेत, तर जे लाभार्थी येतील त्यांना आभा कार्ड आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्ड हेही आपण तिथे त्यांना तशी बूथ लावणार आहोत. आणि जे TBसाठी निक्षय मित्र योजना एक आहे, ज्यामध्ये जे ऑलरेडी TB patient आहेत त्यांना काही आपल्याकडे दानशूर व्यक्ती असतात जे त्यांना रेशनची किट प्रोव्हाइड करतात, तर त्यांचीही नोंदणी आपण ह्याच्यामध्ये करणार.
सर, ग्रामपंचायत लेवलला ग्रामीणमध्ये ज्या महिला खूप म्हणजे त्यांना अवेअरनेस नसल्यामुळे ते येऊ शकत नाही, तर आपल्या PHC centre माध्यमातून घरोघरी जाऊन आपण काही सर्वे करणार आहात का, किंवा जर एखादा रुग्ण निघाला आढळला नाही तर त्याच्या उपचारासाठी पुढील उपचार कुठे देण्यात येईल, जिल्हा रुग्णालय किंवा शहरामध्ये?
नक्कीच, म्हणजे आपण आशांमार्फत तर घरोघरी सर्वे करणार आहोत आणि आपले ANM, MPW आणि जे समुदाय आरोग्य अधिकारी आहेत तेही होम व्हिजिटमध्ये असे रुग्ण शोधून काढतील. ज्यांना आपल्याला प्रथम उपचार तिथेच देता येतील त्यांना तिथे आपण उपचार देऊ. ज्यांचा संपूर्ण उपचार उपकेंद्र स्तरावर किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर होईल तर त्या ठिकाणी उपचार मिळेल. उपकेंद्र ठिकाणी आपले मेडिकल ऑफिसर आहेत PHCचे, ते सुद्धा जाणार आहेत, ते सुद्धा तिथे त्यांचं म्हणजे निदान करून उपचार सुरू करतील. काही जसं तुम्ही विचारलं की काही ठिकाणी आपल्याला संदर्भ सेवा देण्याची गरज असते तर ती संदर्भ सेवा देखील आपण त्यांच्यामार्फत देणार आहोत. आणि संदर्भ सेवेसाठी रुग्णाला तिथून पाठवण्यापर्यंत त्यांचा उपचार पूर्ण होईपर्यंत मग तो खाजगी दवाखान्यात असेल किंवा शासकीय दवाखान्यामध्ये असेल, आपल्या प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्ड अंतर्गत आपण त्यांना सगळ्यांना ते उपचार करून ते घरी जाईपर्यंत आपण कंटिन्यू त्यांना फॉलोअप देणार आहोत.
सर, सध्याला आयुष्यमान भारत कार्ड जी देण्यात येत आहे आणि रुग्णालयामध्ये त्यामध्ये त्या संदर्भात उपचार देत नाही म्हणून असेच खूप हे चालू आहे, कन्फ्युजन आहे. तर या आयुष्यमान भारत कार्डबद्दल काय बोलणार? जसं तर परवा मी CM साहेबांना मिटिंग घेतलेली आहे, त्याबद्दल आपण काय बोलणार आहे?
आयुष्यमान भारत योजनेमध्ये आपण खूप सारे हॉस्पिटल जे आहेत ते टायअप केलेले आहेत. म्हणजे सुरुवातीला आपल्याकडे 30 हॉस्पिटल होते, आता जवळपास 100 हॉस्पिटलच्या आसपास आपल्याकडे योजनेमध्ये एम्पॅनल झालेले आहेत. म्हणजे हॉस्पिटलकडून सुद्धा मागणी येत आहे. काही ठिकाणी त्यांचा पेमेंटचा प्रॉब्लेम असेल किंवा काही कार्ड नसेल किंवा काही डॉक्युमेंट्सची कमतरता असेल, अशा ठिकाणी काही जणांना उपचार दिले नाहीत अशा तक्रारी असतील तर त्याच्यासाठी आपली एक ग्रेव्हन्स समिती आहे, त्यांच्याकडे तक्रार करून आपण ते सॉल्व्ह करू शकतो. दुसरं म्हणजे जे प्रायव्हेट प्रॅक्टिशनरचं महत्त्वाचा मुद्दा होता की त्यांना जे पॅकेज दिलेलं आहे प्रत्येक आजाराचं ते कमी आहे. तर आता काल माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्याच्यामध्येही पॅकेज वाढवण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्याचाही नवीन GR लवकरच येण्याची अपेक्षा आहे. त्याचबरोबर जे आपले 1356 आजार होते तेही वाढून आता 2399 आजार करण्यात आलेले आहेत. तर त्यामुळं आपले जवळपास मॅक्झिमम जे आजार आहेत त्या PMJAYच्या योजनेमध्ये समाविष्ट होतील आणि जास्तीत जास्त आपले जे लाभार्थी आहेत त्यांना खाजगी ह्याच्यामध्ये सुद्धा मोफत उपचार मिळतील यासाठी आपण प्रयत्न करतो.
धन्यवाद सर. हे होते आपले जिल्हा आरोग्य अधिकारी साहेब, त्यांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि ज्या लोकांना आयुष्यमान भारत कार्डबद्दल समस्या आहे, तक्रारी असेल तर त्याबद्दल आपण रीतसर तक्रार देऊ शकता आणि उपचारासाठी आपण घेऊ शकतो. कारण आपल्याला आयुष्यमान भारत असो, महात्मा ज्योतिबा फुले असो किंवा मुख्यमंत्री सहायता निधी असो, या आरोग्य संदर्भात आपली जीवन संजीवनी समजली जाते. त्या योजनेचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यायला पाहिजे, कारण आपल्यासाठीच शासनाने ही योजना काढलेली आहे. परंतु ती योजना घेण्यासाठी काही कागदपत्र.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है।
आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।